हाय हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. तर आम्ही जेव्हा गावावरून आलो, आता गावावरून यायला मला खूपच टाईम झालेला आहे, पण हे मागचे व्हिडिओ आहे त्याच्यामुळे टाकून राहिलेली आहे मी. तर असा काही घरामध्ये पसारा झालेला होता, तो आवरून घेतला. पहिले लेकरांनी शाळा शाळेची तयारी केली, सॉरी लेकरांनी शाळेची तयारी केली, त्यांनी डबा गिबा तयार करून द्या, लेकरं शाळेमध्ये गेलेले आहेत. फक्त अनुष्काची शाळा दुपारची असते. अनुष्का आणि आजीही वरती गेलेली आहे गच्चीवर, कारण थोडं तिथं ऊन येते त्याच्यामुळं. आणि माझं इथं सुरू आहे. पहिले सकाळी उठले मी, लेकरांना शाळेत तयारी करून दिली, मग नंतर गरम कोमट पाणी घेऊन त्याच्यामध्ये मध टाकलेलं आहे आणि ते पिलेलं आहे. आणि हे लगेच घरातला जो पसारा होता ना पडलेला सगळं आवरून घेतलेला आहे. आणि मला केसाला तेल पण लावायचं होतं, कारण केस खूप कोरडे झाले, त्याच्यामुळे केसाला तेल लावत आहे मी. आणि कसं असते आता गावाला गेलं ना तर पसारा पडणं हे साहजिकच असते म्हणायचं. आणि त्याच्यानंतर मी गावावरून आलती की नाही तर एवढं काही कामं केले नव्हते पहिले. आता आजी होती ना माझ्यासोबत, तर मला एवढं काही व्हिडिओ शूट बी करता नाही आले. त्याच्यामुळं जे जे माझ्याच्यानं झालेलं आहे म्हणजे त्याच्या ते शूट केलेलं आहे मी, कारण आजीला मोबाईल द्यावं लागत होता मला सिरियल पाहायसाठी. आज मोबाईल म्हणजे टी व्हीमध्ये आहे, पण टी व्हीत लागत नव्हतं ते, त्याच्यामुळं आजीला मी मोबाईलमध्येच दिलेलं आहे सिरियल लावून. तर त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओ जास्त काही टाकणं झालेलं नाही आहेत. तर आता मला पहिले म्हटलं स्वयंपाक करून घेते, भांडे खूप मोठे पडलेले आहेत. आता आजी आहे सोबत, त्याच्यामुळं मला जास्त टाईम करता येत नाही स्वयंपाकासाठी. पहिले मी पटापट इकडे भाज्या करते. मला मेथीची भाजी करायची होती, तर आता पटकन मिरच्या आणि कांदा हे कट करते, टमाटा कट करते, वरण भात आणि मेथीची भाजी करते. आणि मी गोबीचा ठेचा पण करायचा होता मला. खूप छान लागतो गोबीचा ठेचा, तुम्ही करून बघा एकदा, तुम्हाला ते म्हणजे सगळ्यांना माहीतच आहे कसा करायचा कसा नाही. तर तर आता इथे पटकन मेथीची भाजी करते. पहिले मेथीची भाजी धुवून घेतलेली आहे पहिल्या पाण्यामध्ये, पुन्हा दुसऱ्या पाण्यात धुवून घेत घेतलेली आहे. तर चला मग. माझा ना स्वयंपाक झालेला आहे, तर मी काही जास्त एवढं काही शूट केलेलं नाही आहे. तर इथे मी पटकन आता मला ठेचा करायचा गोबीचा, तर मिरच्या घेतल्या, लसूण घेतला संभार आणि ठेचत आहे छान खलबत्त्यामध्ये. आणि गोबी गोबी पण ठेचून घेतलेली आहे खलबत्त्यामध्येच, म्हणजे कट करायची पहिले गोबी आणि ती ठेचून घेतली छान खलबत्त्यामध्ये. ते बघू शकता कसा ठेचा झालेला आहे खलबत्त्यामध्ये. तर मी त्यावर तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मिरचीची आपण जो ठेचा केला का नाही तो टाकलेला आहे आणि ह्या गोबीचा जो ठेचा केला का तो आपण टाकलेला आहे वरतून. तर चला असं होते, छान लागते ही भाजी, करून बघा खूप छान लागते. तर आता बघू शकता भांड्यांचा राहाडा किती मोठा पडलेला आहे. तर भांडे हे दो दोन वेळचे आहेत, त्याच्यामुळे एवढे पडलेले आहेत. तसे भांडे जास्त पडतात म्हणायचे, पण त्यात लाईट पण जाव का, लाईट पण गेली, तर लगेच आली लाईट, म्हटलं ते तरी बरं झालं.
चला आता भांडे घासते पटकनी. झाले माझे भांडे घासणं आणि वरच्यामध्ये मी आता बाथरूम पण स्वच्छ करत आहे. खूपच झाले झालेलं होतं ते खूप, त्याच्यामुळं तर आता लगेच बाथरूम घासून घेते. आणि माझं कसं आहे, हा जो ब्रश आहे ना हा फक्त बाथरूम घासायसाठीच इस्तेमाल करत असते मी, म्हणजे आणि सगळं वेगळं असते माझ्या बाथरूमचं जे जे असते ना सगळं वेगळं राहतं. ब्रश वेगळा असतो, त्याची घासणी वेगळी आहे, त्याने घासून काढत असते मी स्वच्छ. आणि हे जे प्रोडक्ट आणलेलं आहे ना खूप छान, अर्बन वाईबचं जे प्रोडक्ट आहे ना खूप छान आहे. हे काहीच नाही, फक्त आपण स्प्रे करायचा. हे जे स्टीलचे जे नळ असतील ना त्याच्यावरती जे काही असे एकदम जिद्दी डाग असतील त्याच्यावर आपण स्प्रे केला ना फक्त दहा मिनटं ठेवायचं आणि एकदम क्लीन क्लिन्झिंग निघून जातं. खूप छान आहे ते प्रोडक्ट. मी काही प्रमोशन नाही करू राहिलेलं आहे, फक्त सांगते, पण छान आहे ते प्रोडक्ट त्याच्यामुळं. तर आता मला एवढे मोठे कामं करता करता संध्याकाळच झालेली आहे. तर कपडे पडले धुवायला, काही कपडे टाकलेले आहेत washing machine मध्ये, तर आता काही मी हातानं धुवून काढत आहे, कारण एवढा टाईम नव्हता, म्हटलं पटपट झाले पाहिजे सगळे कपडे धुणं. तर कपडे झालेले आहेत धुणं आता माझे, काही कपडे washing machine मध्ये टाकून ठेवलेले आहेत मी, तर ते पण होत आहे. संध्याकाळ झालेली होती आणि माझी आंघोळ पण राहिलेली होती, तर आता मला आंघोळ पण करणं आहे. तर आता म्हटलं सगळे कामं झाल्यानंतर पहिले मी आंघोळ करून घेते. तर कपडे झालेले आहेत धुणं, ते सुकायसाठी ठेवलेले आहेत. तर चला आता बाहेरचं वातावरण दाखवते तुम्हाला मी संध्याकाळचं. हे असं झालेलं आहे छान. आणि इतकी थंडी वाजत होती ना मला तर खूपच, कारण मी खूप ओली झालेली होती त्याच्यामुळं. तर आता जे काही कपडे होते ना, जे काही निघले नसतील ना, त्याला खूप डाग होते अशी जिद्दी, तर ते मी भिजू घालून ठेवलेले आहेत. काही जे पुसायचे कपडे असतील ते पण मी भिजू घातलेले आहेत निरमाच्या पाण्यामध्ये. म्हटलं उद्या धुवून काढणार आहे स्वच्छ ते, तोपर्यंत भिजतात म्हटलं ते, त्याच्यामुळं. तर आता टोपले टापली सगळे धुतलेले आहे स्वच्छ. आता ना आता आंघोळ करते पहिले आणि स्वयंपाकाला लागते, पण स्वयंपाक करायचं इतकं जीवावर आलेलं आहे ना तर खूपच. तर आता इथे ना कपडे भिजू घालून ठेवून दिले. चला मी खाली आलेली आहे, आंघोळ केलेली आहे. तर चला आता व्हिडिओचा एंड करते.